चला, एकत्रित फोटो आणि एकत्रित ट्रॉफ्या सर्वांचा.
काही समोर उभे राहिले तरी चालेल, काही खाली गेले तरी चालतील.
सार्वजनिक वाचनालय निफाड. सिन्नर सार्वजनिक वाचनालय सिन्नर. सर्वांचे जोरदार अभिनंदन आपण करूया. या वाचनालयाचे अध्यक्ष आहेत कृष्णाजी भगत सर. सिन्नरच्या पदाधिकाऱ्यांनी यायचंय. धन्यवाद. यानंतर विचार क्रांती वाचनालय. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करूया. कविवर्य सागर जाधव आणि सर्व पदाधिकारी यांचं अभिनंदन. त्यानंतर कॅम्प सार्वजनिक, यानंतर मित्रमंडळ, यानंतर सारी गुरुजी सार्वजनिक वाचनालय चिंचोली तालुका येवला. सर सुरेश पवार सर हेही मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय अश्विनी बोरस्ते ताई या सर्व मान्यवरांच्या हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून सर्वांचं अभिनंदन करूया. शहाणे सरांना येऊन माता बेंकाई सार्वजनिक वाचनालय चाचडगाव तालुका दिंडोरी यांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
महिला बँकेमध्ये सेवेत असणाऱ्या कविताताई कासाळ यांनी चांगल्या दर्जाच्या कविता लिहिलेल्या आहेत. त्यांना टाळ्यांच्या गजरात यांना दाद द्यायची आहे अशी मी विनंती करतो.
रकिबे मेनोपॉज
कळवण वाचनालय.
दिला जातोय माननीय प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटील सर. यानंतर सरमिसळ या पुस्तकासाठी डॉक्टर अरुण स्वादी सर यांना पुढचा पुरस्कार या ठिकाणी दिला जातोय. अरुण स्वादी सर सरमिसळ या पुस्तकासाठी, या ग्रंथासाठी पुरस्कार दिला जातोय. यानंतर पुढचं नाव पुकारतोय मी शी the Shirsat वचनपूर्ती या ग्रंथासाठी स्वर्गीय निळोबा फुले वाङ्मय पुरस्कार आपणास प्रदान करताना मला अतिशय आनंद होतोय. शी the Shirsat sir. त्यानंतरचा पुरस्कार जातोय सत्य असत्याशी मन करारे ग्वाही या उद्बोधनपर ग्रंथाचे कर्ते माननीय तुलसी ढिकले सर यांना सत्य असत्याशी मन करारे ग्वाही तुलसी ढिकले सर. सर्वांना विनंती आहे की समोर गर्दी करू नका इथे बाजूला. वचनपूर्ती या ग्रंथासाठी शी the Shirsat सरांना या ठिकाणी पुरस्कार प्राप्त होतोय. नजर चुकीने मोमेंटो चेंज वगैरे झाला तर बदलून मिळेल, कृपया काळजी करू नये. वेळेमध्ये आलात तर आम्हालाही त्रास होणार नाही, आपल्यालाही गडबड होणार नाही. माननीय श्री the Shirsat सरांना या ठिकाणी पुरस्कार दिला जातोय. यानंतरचं नाव पुकारतो मी प्राध्यापक. याच्या पुढचं नाव nashik जिल्ह्याला सुपरिचित असलेली सर्व तरुण लेखिका, अवघे पाऊणशे वयोमान असलेले आमचे या ठिकाणी काळजातला लामण दिवा या पुस्तकाचा पुरस्कार वितरण होत आहे. भालेच्या यांना पुरस्कार देण्यात येतोय माननीय बीजी शंकरपाणी साहेबांच्या स्वहस्ते. यानंतरचं मी नाव पुकारतोय माननीय श्रीमान विलासजी शेळके सर, चंदेरी सप्तर्षी माळी सर आपल्या निशब्द या संग्रहासाठी. माननीय सप्तर्षी माळी सर त्यांच्या वतीने त्यांचे प्रकाशक माननीय प्रवीणजी जोंधळे सर याचा स्वीकार करतायत सप्तर्षी माळी यांच्या निशब्द या पुस्तकासाठी. त्यानंतर मी आमंत्रित करतो भास्कर कदम सरांना नांदगाव ते लंडन या अनोख्या ग्रंथासाठी.
आयुष्यातल्या अनेक चढउतारांना या ठिकाणी पाचारण करतो. माननीय डॉक्टर राजेंद्र मलोसे सरांना जगणं वाचणं या पुस्तकासाठी त्यांच्या वतीने माननीय सागर जाधव सर या माननीय राजेंद्र उगले यांना त्यांच्या काळाच्या कॅमेऱ्यातून या पुढच्या पुरस्कारासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतोय. माननीय डॉक्टर प्रकाशासाठी मी बोलत आहे माननीय श्री सल्तनत राठोड सर आपणास हा पुरस्कार प्रदान करताना सहकुटुंब या पुस्तकासाठी हा पुरस्कार देण्यात येतोय माननीय स्मिताजी बनकर मॅडम यांना. माननीय स्मिताजी बनकर अरे महेश पाटोळे सरांना सहकुटुंब सहपरिवार सपत्नीक यायचं आहे. आठवणीच्या माननीय भागवत आरोटे सर गाथा कर्मवीरांची या पुस्तकासाठी, माननीय भागवतचा संघर्ष या पुस्तकासाठी डॉक्टर विद्या देवरे रयतेचा संघर्ष या पुस्तकासाठी लवकरच आपण डॉक्टर व्हावे ही आमची सगळ्यांची सदिच्छा. यानंतर मी नाव घेतोय पुकारतोय माननीय वैष्णवी सूर्यवंशी यांना. डॉक्टर वैशाली सूर्यवंशी आपणास हा पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतिशय अतिशय आनंद होतो आहे. सर्व पुरस्कारार्थींचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये एकदा अभिनंदन करूयात. हार्दिक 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 अभिनंदन आणि धन्यवाद.
मान्यवरांनी 2 मिनिटं बसायचंय. 2 मिनिटं, 2 मिनिटं. मान्यवर थोड्या
गझल स्पंदन अजय बिरारी, आठवणचे लक्षमोती प्रसाद, गझल स्पंदन अजय बिरारी घ्या, चला लवकर या. यांनी तयार व्हायचे. आतून उगवलेल्या कविता प्रदा कुलकर्णी सर, ज्योती आहिरे, बा भीमा हा त्यांचा कविता संग्रह, त्याला स्मिता पाटील शब्द पेरा पुरस्काराने सन्मानित केलं जात आहे. यानंतर रंगजीवनाचे सारिका सोनजे, सारिका सोनजे रंगजीवनाचे यांनी यायचे. रवींद्र दळवी काहून. त्यानंतर तयार व्हायचे हिरा वकारे, हिरकण्या या काव्य, हिरा वकारे यांच्या हिरकण्या या काव्यसंग्रहासाठी.
स्मिता पाटील शब्दपेरा पुरस्कार दिला जातोय. त्यानंतर नांदगावच्या प्रति पडचावले यांच्या नंतर धन्यवाद, त्यांच्या गावगाडा या संग्रहाला पुरस्कार दिला जातोय. त्यानंतर काशीनाथ महाजन यांनी तयार व्हायचे प्रतिभेचे नंदनवन या त्यांच्या. त्यानंतर जीवनाची शाळा सीमाराणी बागुल, सीमाराणी बागुल यांच्या जीवनाची शाळा. काशीनाथ महाजनांच्या नंतर स्मिता पाटील पुरस्कारासाठी सीमाराणी बागुल. त्यानंतर आरती डिंगोरे यांनी तयार व्हायचंय. चला, आरती डिंगोरे यांच्या नंतर बाळकृष्ण पडळकर माझी माय या संग्रहासाठी त्यांना सन्मानित केलं जात आहे. आरती डिंगोरे यांच्या नंतर बाळकृष्ण पडळकर माझी माय या संग्रहासाठी त्यांना सन्मानित केलं जात आहे. यानंतर प्राध्यापक अरुण सोनवणे सर शुभ्र ठेवले मनास या गझल संग्रहासाठी त्यांचा अरुण सोनवणे सरांच्या नंतर अलकाताई दराडे यांनी तयार व्हायचे सप्तरंगी शेला या संग्रहासाठी त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. यानंतर अलका कुलकर्णी यांनी यायचं आहे काजळपाणी या संग्रहासाठी सन्मान होतो आहे. अलकाताई दराडेंच्या नंतर अलकाताई कुलकर्णी काजळपाणी या काव्यसंग्रहासाठी त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. डॉक्टर प्रकाश कोल्हे सरांना विनंती करतो की कृपया आपण खुर्चीवर बसायचं आहे आणि त्यांचा सगळा स्टाफ आणि त्यांच्या हितचिंतकांना विनंती आपण बसून घ्या खुर्च्यांवरती, कृपया सहकार्य करावे ही अपेक्षा आहे. अस्मिता या संग्रहासाठी प्राध्यापिका आशाताई पाटील यांनी तयार व्हायचे वेदनेच्या पलीकडे या संग्रहासाठी त्यांचा सन्मान होतो आहे. त्यानंतर प्राध्यापिका सुमती पवार, सुमतीताई पवार अहिराणी काव्यसंग्रह हिरीतला बोल. त्यानंतर भगवान पाटील स्पर्श काजव्या, भगवान पाटील सर आहेत का? भगवान पाटील सर या हक्का या संग्रहासाठी पुरस्कार दिला जातोय. त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर रोहित निकम स्वरांचा पारिजात या संग्रहासाठी त्यांना सन्मानित केलं जाणार आहे.
अंतरीच्या हाका या संग्रहाचं प्रकाशन होत आहे, आपलं पुरस्कार वितरण होत आहे.